सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळ आहे त्र्यंबका न वचणे त्र्यंबकेश्वर इथे न जाणे एरीकडे म्हणजे छाया गोपाळाच्या मंदिरात बोणेबायांनी स्वयंपाक केला स्वामींची रात्री बराच वेळ वाट पाहिली मग म्हणू लागल्या की हे पैठण नगर खूप मोठे आहे त्यामुळे मौन्यदेवाचा रस्ता चुकला असेल परी चुकती किरुणा म्हणजे कसे चुकू शकतात चुकणार तर मुळीच नाही परंतु कुणी एखाद्याने जर आग्रह केला असेल तर जेवले व्यवस्थी म्हणजे मन मनाची समजून घालून मग जेवण केले दुसऱ्या दिवशी सकाळीच बाईसाच्या गुंडफेत आल्या ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाईसाने कवाडाच्या आरोट्याच्या खाली स्वामींना पायपुसणे बसायला टाकले होते स्वामी, स्वामी आसनस्थ झाले तेव्हा सवयसीची म्हणजे मोठ्या पहाटे सूर्योदयाचा काळ त्या वेळेस बोणेबाया आल्या व बायसाला म्हणू लागल्या नागूबाई नागूबाई आमचे मौन्यदेव रात्रीपासून आले नाही रोज स्वयंपाक झाल्याबरोबर येत होते काल मात्र आलेच नाही हे नगर खूप मोठे म्हणून चुकले पण चुकणार तर नाही त्यांना कोणी जेवायला नेले काहीच समजत नाही तेव्हा बायसा म्हणतात ते पुरुष कुठेही जातील व कुठेही राहतील कारण ते महात्मे आहेत शिकडे गेले तिकडचेच होतात असे बायसा जसे जसे बोणेबायांना म्हणत होत्या तस तशी हंसराज म्हणजे बसून स्वामींकडे व बघून म्हणजे गालातल्या होती तेवढ्यात त्यांना गुणफेच्या बाहेर स्वामींच्या उपांनू दिसल्या थोडे समोर आल्या ते तेव्हा त्यांना स्वामी पण दिसले आणि बायसावरी घागायली म्हणजे रागावल्या हे काय ओ नागूबाई आमचे मौन्यदेव इथे आहेत तरी तुका सांगितले नाही आमचे मौन्यदेव तुम्ही चाळविले म्हणजे त्यांचा विचार बदलून टाकला की काय तसे म्हणतात स्वामी म्हणतात वाया आम्ही इथेच आहोत तरी चला चला बा मौनदेवा आपले सांगाती निघाले तसे म्हणून शेचरणी घालण्यासाठी दिल्या स्वामी म्हणतात बाई चला स्वामी बोणेबाया सोबत निघालेले पाहून बाईसा म्हणतात बा मौन्यदेव हो इथे परत या ही गुणफा तू आहे आमचे जे आमची विचारपूस करत जा आम्ही कोणी दुसरे परके लोक हो। आहोत असे समजू नका येथे येईजे हो म्हणजे येथे तुम्ही कधीही या मग स्वामी निघाले पुढे गोणेबाया मागे स्वामी व स्वामींच्या पाठीमागे बायसा अशा प्रकारे रस्त्याने चालत असताना बायसा स्वामींची व्यावृत्ती करीती म्हणजे टीका आक्षेप करू लागल्या की आपण महात्मे महात्म्यांनी महात कशाला त्र्यंबकला जावे जिथे महात्मे राहतील तिथेच त्र्यंबक तिथेच सगळे तीर्थ हे पैठण नगर चांगले आहे इथे पिंपळेश्वर प्रतिष्ठित असे तीर्थ चक्रतीर्थ म्हणजे विष्णूचे मंदिर भुरेश्वर महादेवाचे मंदिर मुधा दैत्यासारखे म्हणजे गोलाकार तीर्थ अदैत्य म्हणजे सूर्य देवतेचे मंदिर असे खूप तीर्थक्षेत्र आहेत असे त्र्यंबकला न जाण्याचा आक्षेप करीत करीत लोणार खाणीपर्यंत आली लोणार तीर्थ पव्हा उतरत गोता म्हणजे नदीच्या पाण्यात यात्रा उतरत होती तिथून सर्व यात्रे करून निघाले बोणेबायांसमवेत स्वामी पण निघाले थोडेसे अंतर म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी आले आणि स्वामी तिथेच उभे राहिले क बोणेबायांना म्हणतात बाई आता आम्ही त्र्यंबकला येत नाही तेव्हा बोणेबाया म्हणतात का बरं का येत नाही तुमचे नि आमांसी त्रियंबकू होता म्हणजे तुम्ही जर आमच्या बरोबर आले असते तर अधिक चांगल्या प्रकारे त्र्यंबक झाले असते तीर्थ झाले असते स्वामी म्हणतात ना बाई आता आम्ही येणार नाही या तू का आईसा त्र्यंबक म्हणजे तीन बोटात मावेल एवढा शालीग्राम गोल दगड घेऊन या मग स्वामी परत नदीच्या अलीकडच्या काठावर आले लहान बोणेबाई स्वामींच्या उपांनु घेऊन परत आली आणि स्वामींना म्हणू लागली बा मौन्यदेव हो आमचे म्हणजे आमच्याकडून जर काही चुकबूल झाली असेल तर कोटी सामाविजय म्हणजे पदरात घ्या माफ करा आणि आम्ही त्र्यंबकवरून येईपर्यंत इथेच थांबा मग आपण परत जाऊ स्वामी एकदम शांतपणे बोणेबाईंचे म्हणणे ऐकत होते यावर त्या बोणेबाई निघाल्या मग बायसांना स्वामींनी परत आल्याचे पाहिले कारण ती लोणार खाडीच्या ते कडावर उभे राहून पाहत होती स्वामींना पाहिले आणि खर खैली म्हणजे आनंदित झाली व समोर आली चांगले गेले मौन्य देव हो तुम्ही इथेच राहिले त्र्यंबकला गेले नाही आपण महात्मे आपल्याला त्र्यंबकला जाण्याची काय गरज अशा प्रकारे जाताना शशी व्यावृत्ती म्हणजे टीका करत होती तसे चेतांना पण केली पुढे बायसा मागे स्वामी अशा प्रकारे परत गुणफेत घेऊन आली पाय पुसणे बसायला दिले मग हंसराजाने बायसाची पूजा केली वाईसा स्वामींच्या दृष्टीसमोरच पूजा करून घेत होती मग स्वामींना पाणी भाताची आरोवणा दिली व म्हणू लागली मौन्य देवा आपण जवय नगरी तोपर्यंत आमचा पाणी भात घ्या व दुपारी भिक्षा मागावी भोग नारायणी निद्रा करावी आम्ही तुमचेच आहोत असे समजावे असे परत परत म्हणू लागली स्वामींनी बायसाने सांगितले मान्य केले व भोगनारायणी निद्रा स्वीकार करू लागले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे वायसाचा अधिकार एवढा चांगला होता की परमेश्वर त्या वाट पाहू लागले तो काळ जवळ आलेला होता म्हणून तर स्वामींनी त्र्यंबकला जाण्याचे सोडून दिले फक्त असावा तर बाईसा सारखा जिथे प्रेमाचे दान देण्यासाठी अशा अर्थवंतासाठी परमेश्वर अगोदरच तीन दिवस येऊन पैठण येथे थांबले वायसारखा आपलाही अधिकार वाढत जावा नव्हे तर त्यासाठी प्रेमदायक विधी करण्याचा सदैव प्रयत्न करावा हा एक आदर्श आणि दुसरा आदर्श मला असा पहावयास मिळतो की बोणेबायांनी स्वामींची बऱ्याच दिवस सेवा केली जास्त वेळ स्वामींना सोडून राहू शकत नव्हत्या स्वामींच्या आरोगण्याची चिंता करणाऱ्या गोणेबाया स्वामींपासून जेव्हा दूर जातात तेव्हा काही झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागतात हाच खरा आदर्श आहे आपण सुद्धा साधू संतांची सेवा केली किंवा परमार्गी दानधर्म केले तर त्याबद्दल अहंकार निर्मळ न होता बोणेबायांसारखे दुःख असावे माफी मागावी हाच आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका